सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रवादी congress अजित पवार गटाच्या वतीनं महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं मंगल कलश यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिर्डी शहरातून आज राष्ट्रवादी काँग्रेसची मंगल कलश यात्रा निघाली. मात्र या मंगल कलश यात्रेत चोरट्यांनी चांगलीच हातसफाई केलेली आहे. माजी आमदार तसेच कार्यकर्त्यांच्या खिशातून पैसे लांबवल्याच्या तक्रारी समोर आलेल्या आहे. श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडे यांच्या खिशातून बारा हजार रुपयांसह महत्त्वाच्या कागदपत्रांची चोरी झाली आहे. तसेच आणखी दोन कार्यकर्त्यांच्या खिशातून जवळपास चाळीस हजार रुपये चोरीला गेलेले आहे. गर्दीचा फायदा घेत चोरट्यांना शिर्डी पोलीस ठाण्यासमोरच हातसफाई केली आहे. दरम्यान माजी आमदार लहू कानडे आणि कार्यकर्त्यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Shirdi.